गुड मॉर्निंग सर्वांना. कोणाकोणाच्यात पाऊस झाला काल सांगा, कमेंट करून सांगा कोणाकोणाच्यात पाऊस झाला. आमच्यात तर लय झाला बघा काल पाऊस, इतका झाला की वड्याला पाणी आलं आमच्या इथल्या. लय पाऊस झाला आहे. पायऱ्या होत्यात रानात आलं तरी, पण म्हणलं बघून या कसं आहे. पाणी पडलं, म्हणलं बघून या रानात काय झालं आहे. लय पाऊस. आणि आता खरं सांगायचं तर मी नव्हते बरं का घरी. तुम्ही म्हणता घरी नव्हता आणि तुम्हाला कसं माहीत पाऊस झालेला, तर रानावनं आणि ह्याच्यावरूनच कळतंय बघा. <laughs> पायऱ्या होत्या त्याच्यावरूनच कळतंय की पाऊस किती झालेला आहे. म्हणलं या बघून सकाळ सकाळ, सकाळी म्हणजे पाच साडे दहा वाजले. कुठे पण आली बघा चांगलीच आहे. काय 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 काढलेले आहे मी पहिली, पण आता आली कुठं कुठं काढायला. काय होते दवणे येतोय लगे. असं ऊन दिवसा पडलं का नाही चटा चटा की मग जातोय बरं का करपून ते, पण ऊन नाही ना पडलं, नुसतं असं आबाळच राहिलं का नाही की मग त्याच्यावर लय दवण्या पडतो, काडी गाठ काडीसुद्धा पडतो. त्यासाठी म्हणलं हे करा, कुठं कुठं आहे ते काढून घ्यावं काडी. तर इकडलं काढलं आहे बघा मी, इकडं नाही दिसणार तुम्हाला, इकडं दिसत. तर हां लई पाऊस झाला आणि पूर्ण तिकडची त्या रानातली माती निम्मी वाहून आली आमच्या रानात. पण बरं झालं, पाऊस तर पाहिजे ना आपल्याला. पाऊस नाही येऊन कसं चालल? शेतकऱ्याला पावसाशिवाय पर्याय नाही, पाऊस पाहिजे. आणि चांगला पडला बरं का ह्या वर्षी पाऊस, पडून नाही पडला म्हणून काय एवढंही नाही, <laughs> पडल्यावर पडला. तर आता बॅक कॅमेऱ्याने बघा काय झालेलं आहे ते, बघू शकता तुम्ही कसं काय पाऊस पडलेला आहे. तुम्ही म्हणसाल पाणी दिसेना काय नाही, काय होतं हे उतार आहे आमच्या इकडं सगळं सगळं पाणी वाहून येणार रस्त्याच्या कडेला जातं बघा, उतार आहे पूर्ण हा. नाही पाऊस आहे. आणि वड्याला पाणी आलतं, रानावनं पण कळतं. हे बघा मी वांग्याची रोपं आहेत ना आणली होती एक जणाच्या रानात आहे ना, त्यांनी वांगी लावली होती काळी आणि मोठी वांगी असतात बघा ती, आणि ती वांगी लावलेली होती आणि त्यांनी काढली ती वांगी आणि त्याचं जे बी पडलेलं असतं ना खराब वांग्याचं बी पडलेलं ते फुटून आलं होतं रोपं. ते मी रोपं आणून लावली होती बघा, कसली छान झाली, त्याला कळ्या आणि हे निघायला लागले आता. मोठं वांग आहे बरं का, त्याची भाजी नाही एवढी चांगली लागत बरं का, पण बरीच चांगलं लागतं.
एवढी होती तेव्हा आणली होती, आताशी चांगलं पावसाने फुटलं बघा. हे काही पण ही ही चांगली फुटली, आधी लावलेली असल्यामुळे. बघू शकता गवत पण लय झाले, आता बाया बोलून काढून घ्यायचं. दोन तीन दिवस तीन दिवस दोन तीन दिवसांनी जर पाऊस अडकला ना मग बाया बोलावं लागते ना, चिखलात काय काढत नाही त्या. बघा अशी वांगी लावलेली आहे. तिथं शापू मी टाकलेला होता, बघा शापू पण उगून आला. पावसाने लय पटपट उगून येतात धान्य. हे बघा बघा इथं कोथिंबीर आहे, एवढं जेवढं खुरपलं आहे का नाही तेवढं टाकलेलं आहे बघा मी. आणि हे पहिलेच टाकलेली होती भाजी मेथीची, खराब होऊन गेली, जरा आळी लागली होती त्याला, त्याच्यामुळं मी हे केलं, न्यायलाच नको म्हणलं. लय आळी लागलेली तरी खाण्यात काय अर्थ आहे. आणि इथं थोडा पालक टाकला होता, थोडं बी होतं माझ्याकडं पहिलं, त्याच्यामुळं टाकून घेतला होता. बघा अशी पालक पण आलेला आहे. घरच्या भाज्या खूप छान लागतात खायला बरं का घरच्या. आणि माटाची पण भाजी असते बरं का, काय सगळी मोठीच झालेली दिसती. माटाची छोटी छोटी भाजी असते का नाही, दिसेना. हे ह्याला माठ म्हणतात बघा. कवळी कवळी असला का नाही, काय कवळा असला का नाही की त्याची पण भाजी छान लागते. हे बघा तुम्हाला वाटत असेल पाऊस लय नसेल तर हे रानात काय ओळखू येत नाही ना लगे. काय होतं उताराला पाऊस असल्यामुळे ना हे होऊन जाते, पाणी वाहून जातं. हे बघा ह्याच्यात तर कल्टिलेटर मारला होता ट्रॅक्टरने, कसलं झालं बघा, सपाटच होऊन बसलं सगळं. सपाट म्हणजे सगळंच काहीच नाही त्याला हे झालं. बघितलं का तुम्ही, असं झालेलं आहे पाऊस. आणि आणि सगळ्यांकडेच होता बरं का हा पाऊस, म्हणजे सगळीकडे पाऊस होता पण जरा इकडं आमच्याकडे जास्त झाला. सगळ्यांकडे असं टप्प्याटप्प्याने जास्त पडतोय पडतोय सगळीकडे, पण जिथं पडायचं तिथं जास्त पडतोय, जिथं पडायचं तिथं कमी पडतोय, परत तिथं जास्त पडतो, आपल्याला कमी पडतो, असं होतं. असं असतं बघा पावसाचं. ह्या रानात सगळं गावात आले, सगळं हेच चिकटा काँग्रेस, चिकटा काँग्रेस, लवाळा हराळी, लई गवत घ्यायचं काढून आता. कशी वाटती बाग आली बघा. आता ह्या वर्षी माल धरायला आले, आता छटण्या करायची पंधरा ऑगस्ट नंतर चालूच करतात, पण मला वाटते पावसामुळे जरा थांबलेच असतील बरं का, कारण की एकदा हा पाऊस चालू झाला का नाही गणपतीचा की शक्यतो लवकर बंद होत नाही, त्याच्यामुळे आता मला वाटतं उशिराच करतील छटण्या. आणि आपली तर उशिराच असती, फार नोव्हेंबर म्हणलं तरी गाठते कधी कधी, ऑक्टोंबर नोव्हेंबरच्या छटण्या असतात बघा. माल छटणी आता होणार आहे, खरंच छटणी नाही, माल छटणी होते ना, आता माल लागेल बागेला. बघ अशा हे काढलेले तरी कवळ्या कवळ्या आल्या. जाऊन येतो बघा का तुम्हाला दिसून पानांवर.
सांगा कमेंट करून कोणाकोणाच्या इथं पाऊस पडलेला आहे. तर बाय सर्वांना. आणि शेतकरी सुकावल्या सुख म्हणजे दुखावलेला नाही आहे, सुकावलेला आहे, कारण की आता पाऊस पडलेला आहे. पावसामुळं कसं जे शेतकरी नुसतं शेतीचं आहे ना त्यांचं लय अवघड आहे, कर्ज काढून शेती करायची आणि आणखीन पाऊस नसला की पाऊस नसला एक लय आपदा होती, मग त्यांनी फेडायचं कुठनं कर्ज, असं होतं. चला असू द्या, सगळ्यांच्यात यावा पाऊस. <laughs> चला बाय सर्वांना.